ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजेंद्र निकम यांना श्रावस्ती राज्यस्तरीय समाज गौरव पुरस्कार. मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष व महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांना श्रावस्ती राज्यस्तरीय समाज गौरव हा पुरस्कार दीपक केदार, भक्ती शिंदे व राहुल वराळे यांच्या हस्ते सोमवारी सोळा जून रोजी घोरपडे नाट्यगृह येथे प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे जिल्हा अध्यक्ष केपान्ना हलगेकर यांच्या उपस्थितीत सदरचा पुरस्कार देण्यात आला.
यावेळी दीपक केदार म्हणाले, राजेंद्र निकम गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रात काम करत अनेक कष्टकरी कामगार व गोरगरीब जनता यांना न्याय मिळवून देण्यासाठी गेल्या पंचवीस वर्षापासून झटत आहेत. म्हणूनच राजेंद्र निकम यांना आज समाज गौरव हा पुरस्कार देऊन त्यांचं स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देत आहोत, असं त्यांनी सांगितलं. सदरचा पुरस्कार मिळाल्याबद्दल कष्टकरी कामगार व गोरगरीब जनतेमधून त्यांचं कौतुक केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.